आमच्या कोकणात भरपूर पाऊस पडता, त्यामुळे लाईटीचो लपंडाव ह्यो सुरूच असता. तर आज आमच्या कणकवलीत लाईट नाही हा आणि घरातलं पाणी संपत इला आणि स्वयंपाकाक जा पाणी लागतला ता आता आम्ही बावड्यासून काढून आणतलो.
ही आम्ही आता नवीन दोरी आणली होती, कारण ती जुनी जी दोरी होती ती पावसा पाण्यात राहून कुसली होती. तर आता ही नवीन दोरी आणल्यानंतर त्याका ह्या बनवूचा लागता. काय म्हणतात त्याका?
निसारटी गाठ मारून.
म्हणजे एक फास बनवतात ज्याच्यात कळशी अडकात. तर पप्पा आता बनी होते, पण ह्या बोलला की माका येता, माका येता, मी बनवतोय. म्हटलं बनव, बघूया कसा बनवतो आता. जर कळशी जर विहिरीत रवली तर तुका उतरवतलंय. विहीर काय लय खोल नाही आहे, 20 फुटावरच असा. काय ती बुडकी मार आणि कळशी काढून घेऊन ये.
मी 5 फुटाचा.
हां, म्हणजे 15 फुटात जावचा तुका.
बुडले तर तुकाच काढूचा.
बुडलं तर बुडलं, पण कळशी घेऊन पहिला वर ये.
झाली.
थांब आता त्याच्यात कळशी घालून बघूया, प्रॅक्टिकल करून आपण.
हे बघ. दिसला? हे बघ, फास.
जा आता कळशी घेऊन ये, बघूया.
असं फास केलं.
कळशी घेऊन ये मग.
आता ह्यो फास तयार झालो असा, तर मी कळशी लावून दाखवते तुमका.
तर लूज कर. Very good. चला पाणी काढूया आता.
बावडेत मासे बघ कसे पेवतात.
पेवान दे गो बाय त्यांका. खंय ते? होय तो बघ.
ते काय? काय?
तो बघ कसं रावलो, पोच देऊन रावलो. होय तो बघ मोठो इलो. तो बघ एक पायरीवर बसलो लयत. हा हे बघा मोठो, स्वतःक शार्कच समजता होय तो.
पहिली अशी कळशी आपटून घ्यायची, जेणेकरून जी काय घाण वगैरे असता, धूळ, ती साईडला होता.
पाण्यावर. हकडे ये, पहिली ती दोरी घे काढून.
अजून पाणी भरूचा एक कळशेन काय होतला? आता बाकीचं पाणी तुमका भरूक लावतलंय.
जा जा.
आता आमचा पाणी भरून झाला. तर आमच्याकडे एक नियम असा, विहिरीचं पाणी भरून झाला की दोरी आपल्यासोबत घेऊन जाऊची असता, थेट ठेवची नसता. तर मी आता अशी दोरी गुटाळतोय आणि जाते घराक.
चला.
चला. अरे दोरी मोठी असा, थांब जरा.
चलता चलता गुंडाळ. Bye bye.
हे बघा कसे मस्त.
मार खान द्या चल.
चला.